नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण शीळ रोडवरील पलावा उड्डाणपूल एकतीस मे रोजी खुला होणार. लाखो प्रवाशांना वाहतूक कोंडीपासून मिळणार दिलासा. आमदार राजेश मोरे यांची पाहणी, कामाचा वेग वाढवण्याच्या अधिकाऱ्यांना सूचना. कल्याण शीळ रोडवरील पलावा जंक्शन रेल्वे उड्डाणपुलाच्या दोन नव्या लेन येत्या
मे पासून प्रवाशांसाठी खुला करण्यात येणार असल्याची माहिती कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी दिली असून, या लेन कार्यान्वित झाल्यामुळे कल्याण, ठाणे आणि नवी मुंबईकडे जाणाऱ्या लाखो प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. दिवा पनवेल रेल्वे मार्गावरील या उड्डाणपुलाचे काम गेल्या अनेक वर्षापासून सुरू असून, गुरुवारी कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी एम एस आर डी C अधिकाऱ्यांसोबत या कामाची पाहणी केली. यावेळी अधिकाऱ्यांनी उर्वरित काम अंतिम टप्प्यात असल्याची माहिती दिली असून, मे अखेरीस सर्व काम पूर्ण करून दोन लेन सार्वजनिक वाहतुकीसाठी खुला करण्यात येतील, असे स्पष्ट करण्यात आले. या दोन्ही नव्या लेन सुरू झाल्यानंतर पलावा जंक्शन परिसरात सहा लेनवरून वाहतूक सुरळीत होणार आहे. दरम्यान, आणखी दोन लेनचे काम सुरूच राहणार असून त्यासाठी स्वतंत्र नियोजन करण्यात आले आहे. या पुलामुळे कल्याण शीळ मार्गावरील वाहतूक कोंडी आणि प्रवासाचा वेळ मोठ्या प्रमाणात कमी होणार असल्याचे आमदार मोरे यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की, काल कल्याण शिळफाटा रोडवरील पलावा ब्रिजचे पाहणी करण्यासाठी एमएसआरडीएचे संपूर्ण अधिकारी आणि शिवसेनेचे पदाधिकारी पाहणी करण्यासाठी गेलो असता थोडेसे काम बाकी आहे, तसेच कॉन्क्रीटचे देखील थोडेसे काम बाकी आहे. अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर, तिथे प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर तो पलावा ब्रिज एकतीस मे पर्यंत पूर्ण करण्याचा आम्हाला शब्द देण्यात आला आहे आणि तो शब्द ते नक्की पूर्ण करतील अशी मला आशा आहे. तसेच तेथे काही त्रुटी होत्या, त्या लक्षात आल्यानंतर मी अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर त्यासोबत काम ताबडतोब एकतीस मे पर्यंत पूर्ण होतील आणि एकतीस मे पर्यंत कल्याण शिळफाटा रोडवरील जे काही ट्रॅफिक आहे ते सुरळीत होईल अशी मला आशा आहे.
काल कल्याण शीळ रोडवरील प पलावा ब्रिजची पाहणी करण्यासाठी एम एस आर डीचे जे संपूर्ण अधिकारी, मी आणि या सर्व शिवसेनेचे पदाधिकारी पाहणी करण्यास गेलो असताना स्लॅबचं थोडंसं काम बाकी आहे, काँक्रीटचं थोडंसं काम बाकी आहे. अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर, तिथे प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर तो ब्रिज, पलावा ब्रिज एकतीस मेपर्यंत पूर्ण करण्याचा आम्हाला शब्द दिलेला आहे आणि तो नक्की शब्द पाळते अशी मला आशा आहे. आणि काही सजेशन होते, काही तिथे त्रुटी होत्या, त्याही लक्षात आल्यानंतर मीही अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि त्या संपूर्ण त्रुटी कामं ताबडतोब या एकतीस मेपर्यंत पूर्ण होतील आणि एकतीस मेपर्यंत जो शिळफाटा रोडवर असलेल्या ट्रॉफिकचा ट्रॉफिक आहे ती ट्रॉफिक सुरळीत चालू होईल अशी मला आशा आणि एकतीस मेपर्यंत नक्की लोकांच्या वाहतुकीसाठी तो आपण खुला करण्यात येईल.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.